पोटात दुखतं का? पोटात दुखतं का?
जेवण वगैरे केलं तर त्याने एवढ्या रात्रीचं. मग म्हणलं तर जुलाब नाही झाला, आत्ताच उलटे झाल्या नुसते त्याला.
जुलाब नाही झालं? खाल्लेलं बोललं काय?
खिचडी.
जेवल्यानंतर किती वेळ झाले?
आता लगेच मला नकोच म्हणत होतं जेवायला.
एवढं उशिरा जेवलो.
आता आमचं स्वयंपाकच बाजारवरून आल्यावर.
हा, उशीर बाजारात आलं ना. मग तो हा जेवतोय त्याला आवडत.
तर आम्ही आता आलेलो आहे दवाखान्यामधून. ओमला खूप उलट्या झाल्या प्रचंड, त्याच्यामुळं लगेच दवाखान्यात नेलं. म्हणलं अजिबात वेळ घालवायचा नाही गोष्टीला. तर बघायचं तो ए चल रे चल, बघत बसली ती. कुठे गेल्यात अचानक, कुठे गेल्यात? ए चल रे, ए कुठे चालला? घरात नाही जायचं, घरात नाही जायचं, चला गो बाहेर जावा, जावा जावा बाहेर, जा बाहेर, झोपा आता व्यवस्थित, औषध प्यायचंय, थोडा वेळ जा घरात.
पाय चोळते का मला थोडं?
तर अचानक ओमला खूप उलट्या झाल्या, म्हणजे अगदी आमचं जेवण वगैरे झालं होतं, त्याने काहीतरी खिचडी खाल्ली होती, आज एकादस होती त्याच्यामुळं आजीकडून खिचडी खाल्ली आणि ती त्याला पचनच झाली नसेल, त्यामुळं एवढ्या भयानक उलट्या झाल्या. आणि आता वाजलेल्या आहेत रात्रीच्या 11, बघू शकता. त्याला रात्रीचंच न्यावं लागलं. म्हटलं आता नको वेळ घालवायला, म्हणून गेलो होतो लगेच दवाखान्यात. ह्यांना म्हटलं पटकन आवरा, लगेच पोराला दवाखान्यात घेऊन जाऊ, आहे का नाही, जास्त कमी नको व्हायला. तर चला मग आता त्याला औषध वगैरे पाजते, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं अर्ध्या तासाने पाजा. आता खाताना काळजी घ्यायची. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहेत सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे शनिवार सकाळचा. रात्री ओमला अचानक शुक्रवारी रात्री खूप उलट्या झाल्या, तर लगेचच्या लगेच दवाखान्यात नेलं. त्याला जेवणच नव्हतं करायचं, पण आईचा जीव कुठं राहतो, म्हणजेच की माझा. मी त्याला खूप आग्रह करून म्हटलं जेवण कर, जेवण कर. त्यांनी जेवण केलं. आणि काल होती एकादशी, त्याच्यामुळं त्यांनी खाल्ली होती खिचडी. खिचडी खाल्ल्यामुळं त्याला ती पचनच झाली नाही आणि इतक्या भयानक उलट्या केल्या की अक्षरशः मी घाबरून गेले, इतक्या प्रमाणाच्या बाहेर उलट्या झाल्या. मग दाजींना म्हटलं लगेच दवाखान्यात नेऊ, दवाखाना जवळच आहे, त्याच्यामुळं त्याला लगेच नेलं. इंजेक्शन वगैरे केलं डॉक्टरांनी. म्हणजे आता लहान मुलांना नाही करत इंजेक्शन, परत तुम्ही म्हणजे ज्यांना माहिती आहे बऱ्यापैकी ते म्हणतात इंजेक्शन नाही करत, पण अनुभवी डॉक्टर आहेत बऱ्यापैकी, म्हणणं त्यांना अनुभव आहे, त्याच्यामुळे करतात इंजेक्शन. औषध वगैरे दिलं, कारण 11 वाजलेले होते, हॉस्पिटल वगैरे बंद झालेले होते, त्याच्यामुळं मग त्यांनी मेडिकल काही उघडं नव्हतं आमच्या इथलं, थोडंसं आम्ही ग्रामीण भागामध्ये पडतो. तर मग त्यांनी औषध दिलं त्यांच्याकडचं. ते आल्याच्यानंतर ना ओमला म्हटलं थोडा वेळ झोपू नको, औषध पिऊनच झोप. काय माहिती. आणि मलासुद्धा एवढा प्रचंड खोकला येतोय, बोलताना सारखा खोकला चालूच. आता सध्या खोकल्याची साथ चालू आहे का काय कळत नाही आहे. तर मग आज शनिवारी चिवताईची होती डान्स स्पर्धा शाळेमध्ये, तर तिचं आवरायचं चाललेलं आहे बघा माझं. सकाळी उठून तिला पहिलं आंघोळ वगैरे घालून घेतली आणि तिला म्हटलं तुझं आवरते, मग माझं नंतर ना आवरलं. आणि ती मला खूप आग्रह करून म्हणत होती आज मम्मी तू शाळेमध्ये आज कार्यक्रम बघायला यायचं. तर तिच्या पप्पांची पण तब्येत, म्हणजे दाजींना तर खूप दिवस झालं खोकला येतोय आणि आता ओमचं हे दुखणं नवीन. तर त्यांना म्हटलं तुम्ही दोघं बापल्या घरीच झोपा, मी आंघोळ करते हिचं आवरल्याच्या नंतरनं.
आणि मी जाते शाळेमध्ये.
फसावं लागलं खुश. ह्यात नाही, ह्यात नाही घाल, घाल तू.
हे डबल झालं का? कसं काय त्यांच्यात आपल्या पप्पाने केलं.
केलं.
झालं का नाही? झालं का नाही?
पिछले जन्म में पप्पा साड़ी पहनता था, तभी मालूम था उसको.
पिछले जन्म पापा साडी पहन कर आ रहा था.
हे बघ पुरी.
नाही दिसला कधी, नाही पाहिला कधी.
अगं पण हे जन्मी बरोबर आहे का?
हा.
नाच बरं थोडंसं चिव.
काय?
कोलीवाड्याची शान.
या कोलीवाड्याची शान आई तुझं देऊल.
पुढं नाही, पुढे हलते का बघू.
या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊल. पुढेच मला काहीतरी वाटत नाही.
फिटते का जानू? फिटतंय?
नाही ना, नाही फिटत.
येडी. मग मी विचार फिटतंय का नसतंय असं नाही विचारलं मी तुला. फिटतंय का?
फिटतंय का?
मला ऐकू आलं फिटतंय का?
नाचतंय का?
फिटतंय, फिट फिट.
I correct आहे, उलट नाचतं मला प्रॉपर.
तुम्ही नाही घेतला डान्स?
ते आली सुट्ट्यांवरनं 2 दिवस झाले.
तू पण सुट्टी मारते चांगली.
अहो तिथं महिनाभर नव्हती शाळेत घ्या.
नाही, तिच्या मम्मीच्या आजोबा वारले, ती मम्मीचे पप्पा वारलेली, मम्मीच्या आजोबाच म्हणते.
चल लावू.
हे काय झालं, पद्धत थोडंसं मोठं झालं त्याने. <coughs> बारीक घेऊ का सिंगल?
एवढी लुकडी त्यात साडी पण गळ्याला.
अरे मी
सिंगल घेऊ का जानू?
नाही, राहू
लुकडे राव.
बंद कर.
दे असंच.
तर चिवताईला फायनली साडी नेसून झालेली आहे आणि आता तिचा करायचा आहे मला मेकअप.
नाही काय
आणि तिने घेतलेलं होतं कोळीवाड्याची शान आहे तुझं डोंगर, तर ह्या बस कसं?
ह्या कोळी गीतावरती तिने डान्स घेतलेला होता, तर त्याप्रमाणे तिला कॉस्ट्यूम करायचा होता आणि
हा बस. ओके, खतरनाक ओके का जानू? बस पण काय करायचं?
बांगड्या.
हा काढायला चांगलं दिसेल.
तिचे गळ्यातले ते
नको.
नाही, तेच सुट होते.
सेट घालायचा होता, तो त्याच्याप्रमाणेच घालायचा होता, तर माझ्याकडे अवेलेबल होतं.
नाही तरी काय नाही.
तिला मी जेव्हा तिरुपती बालाजीला गेले होते त्यावेळेस आणलेलं होतं.
थांबा थांबा, लय गार बनवू नका. हेअरस्टाईल आणि ती कुठे
लक्ष्मी हार एक आणलेला होता आणि मोहनमाळ. खूप छान लुक दिसत होता आणि भारी झाला. तिला काय झालं अचानक आणि तिला हिरव्या बांगड्या घालायच्या
काय लावतो?
मग तिला गोवा बिंगू घालायचा ना, आंबाडा डंबाडा आणि नथी घालायची का चिऊ?
होत्या, पण दाजींची सक्त मनाई असते तिला हिरव्या बांगड्या वगैरे तर नेहमी घालून देत नाही.
नाही.
कुठं आपण गाण्याला वगैरे गेलो तरी घालू देत नाही, म्हणतात मम्मीला घेऊ दे, तू घ्यायची नाही. आणि आज चिवताईच्या शाळेत तिच्या मैत्रिणी तिला घ्यायला आल्या होत्या, तर त्यांचं पण थोडंसं विचार
बंद कर.
आंबाडा घेतला.
विनिमय म्हणजे की जान्हवी आली होती तिला घ्यायला आणि एक तिचं दुसरीचं नाव माझ्या आता लक्षात नाही. आता मला तिची करायची आहे हेअरस्टाईल. हेअरस्टाईल सोप्याच पद्धतीची आहे. आंबाडा घालून त्याच्यावरती एक हेअरस्टाईल लावायची आणि 2 गुलाबाची फुलं मी आणलेली आहेत. हेअरस्टाईल काही साधी असल्यामुळं काही टेन्शन नाही आहे आणि थोडाफार मेकअप करायचा आहे, जास्त काही करायचं नाही. मी काही फाउंडेशन वगैरे वापरणार नाही, कारण ती खूप छोटी आहे, त्याच्यामुळं छोट्या मुलांना फाउंडेशन वगैरे वापरायचं नाही, कारण भविष्यात जाऊन त्यांच्या स्किनला काही प्रॉब्लेम नको यायला. तर मग तिच्या मैत्रिणी वगैरे आलेल्या होत्या, तर गप्पा गोष्टी चालल्या होत्या. जान्हवीने काही डान्स घेतलेला नाही, तिच्या एकदम जवळची मैत्रीण.
चालू नाही ना.
हा
पप्पा, तरी मी फाउंडेशन बिउंडेशन तसलं काय लावत नाही.
नाही लावायचं तसलं काही नाही वापरायचं आपण छोटे.
मम्मी ते एक्सपायर झाले टाकू ते फाउंडेशन आपलं.
कोणचं झालंय का?
हां, नाही नाही नाही, काय नव्हतं.
बाय लाईनर पण झालं असं नेक्स्ट उडवल्याचं नाही का? करा चला.
हा हे.
बाबू बाबा तिकडे तुला झोप पण मला झोप.
ए थांबे पोरे. हा सोड.
स्किन चांगली असली मेकअप करायची गरज नाही का गं?
मम्मी, ऐक ना, तू ना ती पिंक साडी घालून ये ना.
तर फायनली आमच्या चिवताईचा लुक झालेला आहे.
लुक झालेला.
कसं झालंय नक्की कमेंट करून सांगा. तर कशी दिसते आमची चिवताई, एकदम भारी. आणि बघा ही आमचं पिल्लू ह्या जान्हवीची आयडेंटिटी बघून काय म्हणतंय, अगं तू जान्हवी गिरमेस का?
मम्मा, कानातले.
हा, सगळे राडा. हा, असू दे. ए, काय म्हणतंय, बरं वाटतंय का आता? बरं वाटतंय का? आणि तू काय म्हणत होता जान्हवीला?
नीट ठेव नीट.
काय म्हणत होता? बोल की पटकन पटकन बोल.
मम्मा.
आणि इकडे अजून अजून उठलेले नाहीत, अंथरुणात नाही हो का, परत झोपतोय. आणि जान्हवी चिवताईची फ्रेंड आहे जान्हवी गिरमी. आणि तू रितू मराठी. तर आम्ही सगळा पसारा काढलाय, फक्त एक आम्हाला ओढणी बघायची होती म्हणून तर आम्ही ही शेजाऱ्यांची ओढणी आणली आहे ना ग.
वर.
खूप जबाबदार मुलगी आहे आमची चिवताई, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवते, त्याच्यामुळं काही टेन्शन नाहीये. आणि आम्हाला काही बोललं तरी काही वाटत नाही <laughs> आम्हाला.
धन्यवाद, म्हणजे आपलं आभारी आहे.
<laughs> कसं झालंय लुक?
मम्मी.
सुपर.
माझं गाणं बघायला सगळ्यांनी या.
हा, ओके ओके. ही आहे आमची चिवताई. तर आले मी असा लुक केलेला आहे कोळीचा. कोणता गाणं आहे बाळा?
या कोलीवाल्याची शान आहे तुझं देवलं.